रात्रीच्या वेळी का करतात किन्नरांचं अंत्यसंस्कार? त्यांना का चप्पलनं मारलं जातं? याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी. आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. Hindu धर्मात कोणत्याही चांगल्या प्रसंग किन्नरांना बोलावलं जातं. त्यांच्याकडून आपल्या मुलांना आशीर्वाद दिले जातात. एवढंच नाही तर त्यांना दक्षिणा, साडी, चोळीचाही मान अनेक घरांमध्ये दिला जातो. मान्यतेनुसार किन्नरांच्या प्रार्थनेत खूप शक्ती, ताकद आहे. परंतु जेव्हा हे किन्नर मरतात तेव्हा मात्र त्यांना वाईट वागणूक दिली जाते. असं का? तुम्ही अनेकदा ऐकलं असेल की रात्रीच्या अंधारात किन्नरांची शवयात्रा निघते आणि त्यांच्या शवाला चप्पलाच्या जोड्यांनी मारलं जातं. नेमकं असं का केलं जातं ह्याचं कारण किन्नरांच्या मते त्यांना त्यांच्या मृत्यूची जाणीव आधीच होते. यानंतर ते खाणं पिणं बंद करतात. तसेच ते कुठेही बाहेर बाहेर पडत नाही. यावेळी तो देवामध्ये विलीन होतो आणि प्रार्थना करतो की त्याला या जन्मात षंढ बनवले गेले आहे, परंतु पुढील जन्मात त्याला पुन्हा किन्नर बनवू नये. किन्नरांमध्ये मृतदेह जाळण्याऐवजी पुरला जातो. ते मृत शरीराला कफनात नक्कीच गुंडाळतात, पण त्याला कशानेही बांधत नाही. त्यांच्या मते अशा आत्म्याला मृत होणे कठीण जाते. किन्नर समाजाचा असा विश्वास आहे की सर्व अंत्यसंस्कार कोणत्याही मानवाला दिसू नये म्हणून आपण रात्रीचे सर्व विधी करतो, कारण किन्नरचा मृतदेह मानवाने पाहिला तर तो पुढील जन्मात किन्नर होईल असं त्यांना वाटतं. त्यामुळे संपूर्ण अंत्यसंस्कार रात्रीच केले जातात. मृत्यूनंतर किन्नरांची मृतदेहाला शूज आणि चप्पलनेही मारहाण केली जाते. पुढील जन्मात मृतषंडाचा जन्म त्याच योनीत होऊ नये म्हणून ते असं करतात. यावेळी ते देवतेचे ध्यान करतात, दानधर्म करतात आणि आठवडाभर उपवास देखील करतात. अशा प्रकारच्या आणि बातम्या जाणून घेण्यास यूट्यूबवर जावा आणि सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news. आणि बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार, मी शर्वरी.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.